संक्रांत म्हटली की बायकांना उखाण्यांची फार हौस असते. उखाणे घेतात पटापट. हलव्याच्या दागिन्यांचा लावले मी साज, रवींद्रपंतांचं नाव घेते संक्रांत आहे आज. संसार हो सुखाचा हीच मनी आस, रवींद्रपंतांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. तिळासोबत लागतो गुळाचा गोडवा किती छान, रवींद्रपंतांचं नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण. संक्रांतीच्या सणाला असते तिळगुळाची गोडी, रवींद्रपंतांचं नाव घे रवींद्रपंत आणि प्रमिलाची सुखी राहू दे जोडी. तीळ आणि गूळ घेऊन बांधले मी लाडू, रवींद्रपंतांचं नाव घेते गोड गोड बोलू, कडू नका बोलू. तिळगुळाचे करू लाडू, रवींद्रराव आपण दोघे कधीच नाही भांडू. एकमेका सहाय्य करू, रवींद्रपंतांना म्हणते संपर्कात राहू. तिळगुळ गोड गोड म्हणते खा पोटभर. संक्रांतीचा आला सण मोठा, रवींद्रपंतांचं नाव घेते फोन आहे छोटा. चांदीच्या ताटात ठेवला तिळगुळ, रवींद्रपंत चालले द्या मी पण येऊ देऊ. तिळगुळ सांडू नका, एकमेकांशी भांडू नका, रवींद्रपंतांचं नाव घेते लक्षात राहू द्या बरं का. आकाशात उडाला उंच उंच पतंग, रवींद्रपंत आणि माझ्या संसाराला आला रंग. तिळगुळ दिला एकमेकांना, गोड बोला सांगितले रवींद्रपंतांना. मकर संक्रांतीला उंधियूची खायला मजा, रवींद्रपंत आणि मला मी रवींद्रपंत आणि मी राणी आणि राजा. चांदीच्या वाटीत हलव्याचे दाणे, रवींद्रपंत म्हणतात माझे गोड गाणे. तिळगुळ घ्या गोड बोला, रवींद्रपंत पतंग उडवायला चला. मकर संक्रांतीचे तिळगुळ वाटून सगळ्यांना आवडीने, रवींद्रपंतांचं नाव घेतो म्हणाल तेव्हा सवडीने. काळी साडी नेसून आली संक्रांत माझ्या घरी, रवींद्रपंतांचं नाव घेते हजारात एक शंभरात नंबरी. संक्रांतीच्या दिवशी गेलो होतो बाजारात, रवींद्रपंत म्हणतात मौल्यवान हजारात. मकर संक्रांतीचे तिळगुळ वाटू सगळ्यांना आवडीने, रवींद्रपंतांचं नाव घेते तुमच्या सवडीने. किती केला छान संसार आणि 12 कटकटी, रवींद्रपंतांचं नाव घेते फिरायला काढा म्हणते फटफटी. संक्रांतीच्या वाणाला मान असतो भरपूर, रवींद्रपंतांना देते मी प्रेमाचा महापूर. मकर संक्रांतीला पतंग उडवतात सर्वजण, रवींद्रपंत घेते वाट सोडा आता सर्वजण. तिळगुळाचे केले लाडू, रावांचं नाव घेते सुंदर रांगोळी काढू. बाई पण भारी देवा सिनेमा गाजला भरपूर, रवींद्रपंतांना मी देते तिळगुळ भरपूर. तिळगुळ घ्या गोड बोला म्हणतात सर्वजण, रवींद्रपंतांचं नाव घेते मिळून मिसळून राहूया आपण सगळेजण.
मकर संक्रांतीला करतात पुरणाची पोळी, रवींद्रपंतांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. तिळाने वाढते प्रेम, गुळाने वाढते गोडी. ईश्वरा, प्रमिला आणि रवींद्रपंतांची सुखी राहू दे जोडी. मकर संक्रांतीला सुवासिनी स्त्रियांना देतात वाण. रवींद्रपंतांचं नाव घेते तुमचा ठेवून मान. मकर संक्रांतीचे तिळगुळ वाटू सगळ्यांना आवडीने. रवींद्रपंतांचं नाव घेते तुमच्या मी सवडीने. मकर संक्रांतीला पतंग उडवतात सर्वजण. चांदीच्या ताटात तिळगुळवडी रवींद्रपंतांसाठी संक्रांतीची दिन. रवींद्रपंतांनी संक्रांतीची आणली पैठणी साडी. काळी चंद्रकला घालून केला साज. रवींद्रपंतांचं नाव घेते मकर संक्रांतीचा दिवस आज. तिळाचा स्नेह गुळाचा गोडवा. रवींद्रपंतांचं नाव घेते स्नेह आता वाढवा. सणात सण मकर संक्रांतीचा. रवींद्रपंतांच्या हाती देते माझ्या पतंगाचा. तीळ तीळ तिळाने बांधले लाडू. रवींद्रपंतांचं नाव घेते बोलू नका कडू. तीळ स्निग्धता गुळाचा गोडवा. संक्रांती सण नाते अटूट आपुलकीचे राहू मन. संक्रांतीच्या सणाला वाण सद्विचारांचे. रवींद्रपंत सदा मान ठेवतात साहित्यिकांचे. संक्रांतीत तिळगुळाचे लाडू ताट. रवींद्रपंतांनी दिला आयुष्याचा थाट. शेगावचे गजानन शिर्डीचे साई बाबा साई. रवींद्रपंतांचं नाव घेते रोहितची आई. हिरकणीचा बुरुज सांगे मातृत्वाची गाथा. रवींद्रपंतांचं नाव घेऊन सांगते सुखी जीवनाची कथा. शब्द शब्द गुंफून लिहिते मी कविता. रवींद्रपंतांचं नाव सागर तर मी त्यांची सरिता. औचित्य सणासुदीचे उखाण्यात येते भरती. रवींद्रपंत वावरले जर मध्ये रवींद्रपंत बसते सावरती सावरती. अथांग सागरातील गवसला शिंपल्यातला मोती. रवींद्रपंतांचं नाव घेते संसारातील दीपज्योती. गणराया गणपती विद्यादेवी सरस्वती. रवींद्रपंतांचं नाव घेते निर्मळ स्नेहप्रेम समूहावरती. श्रीरामाचा आशीर्वाद, कृष्णाचे प्रेम, आप्तेष्टांचा स्नेह, माता पित्यांना नमन. रवींद्रपंतां संसारात तेजोमय. संक्रांतीचा पर्वकाळ वंदन करते मातेला, दुसरे वंदन गणपतीला. तिळगुळाचा लाडू भरवते मी रवींद्रपंतांना.
हिरवा शालू हिरवा चुडा, रवींद्रपंतांनी भरला संक्रांतीचा पेढा. भाजीत भाजी भोगीची, प्रमिला माझ्या प्रीतीची. पंढरीच्या वाटेवर हळदी कुंकवाचे सडे, रवींद्रपंतांचं नाव घेते दिवे घाट चढे. संक्रांतीचा सण सौभाग्याचा, तिळाचा स्नेह गुळाची गोडी, रवींद्रपंतांच्या संसारात भलतीच गोडी. मथुरेच्या डोहात श्रीकृष्ण मारतो खडे, रवींद्रपंतांनी भरले मला बाई पेढे. चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, रवींद्रपंतांचं नाव घेते उचलते वेडे. वानात वान सौभाग्यवान, रवींद्रपंत म्हणतात मंगळसूत्रा किती आहे छान. मधुगंधाच्या सेवनाने मकरंद झाला मोहित, रवींद्रपंतांना दीर्घायुष्य मागते संसार सासर माहेर मंडळीसहित. प्रत्येकीच्या घरोघरी जाऊन साऱ्या जणी स्त्रिया वाण देतात. नंतर आनंदाने उखाणे घेऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोलतात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांची गडबड असते भारी. सायंकाळी वाण वाटण्यासाठी थटून थटून सजतात नारी. मकर राशीतून सूर्य कणाकणाने वाढत जातो. लहान रात्र होऊनही मग दिवस मात्र मोठा होतो. आजच्या घडीला सूर्य मकर राशीत येतो, म्हणूनच त्यांना सारेजण मकर संक्रांत म्हणतो. गुलाबी थंडीत भाज्यांची दाटी, रवींद्रपंतांना देते तिळगुळाची वाटी. चांदीच्या वाटीत तिळगुळाची वडी, रवींद्रपंतांसाठी नेसली मी काळी साडी. वर्षाची सुरुवात होते महिन्याने, रवींद्रपंतांनी आणले हलव्याचे दागिने. दोन दोरांनी बांधलाय पिंपळाच्या झाडाला झुला, रवींद्रपंतांचं नाव घेते तिळगुळ घ्या आणि गोड बोला. सूर्य चालला मकरेत, चर्चा झाली स्वर्गात, रवींद्रपंतांचं नाव घेते मकर संक्रांतीत. जनाबाईसोबत दळण दळीताना विठ्ठलही गात असे गाणी, रवींद्रपंतांच्या नावाने कुंकू भरते भांगातुनी. पंढरीच्या वाटेवर लावल्या बोरी, रवींद्रपंतांसोबत घेते विठ्ठलाचे दर्शनासाठी पंढरपुरी. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते मी 108, रवींद्रपंतांबरोबर चढले केदारनाथचा कठीण घाट. मकर संक्रांतीला तिळगुळ साऱ्यांना वाटते, रवींद्रपंतांचं नाव घेण्यास हर्ष मनी दाटते. तीळ संक्रांतीचे दिवस वाण सुवासिनीला देते, रवींद्रपंतांचं नाव घेता लाज मला वाटते. कपाळावर कुंकू चांदण्याचा ठसा, रवींद्रपंतांचं नाव घेते हळदी कुंकवाचा वसा. मोत्याची माळ सोन्याचा साज, रवींद्रपंतांचं नाव घेते मकर संक्रांतीचा सण आज. समर्थांचा दासबोध अनुभवाचा साठा, रवींद्रपंतांचं नाव घेते जाऊबाई तुमच्यासाठी.
नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, सवाष्णीला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती, रवींद्रपंत माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. गजानन महाराजांच्या फोटोला हार घालते, रवींद्रपंतांचं नाव मी तुमच्यासाठी घेते. आई जगदंबे वंदन करते तुला, रवींद्रपंतांचं आयुष्य वाढव, हाच सौभाग्यवतीचा आशीर्वाद दे मला. सत्यम शिवम सुंदर सत्याची करते आस, रवींद्रपंतांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. अंबाबाई मंदिरात लावते तुपाचा दिवा, रवींद्रपंतांचं नाव घेते आशीर्वाद मला हवा. मंगळसूत्र सोन्याचे सोनाराने घडवले, रवींद्रपंतांच्या नावासाठी मैत्रिणीने अडवले. चांदीच्या वाटीत तिळाचा हलवा, रवींद्रपंतांचं प्रेम गुपित ठेवा. आज मकर संक्रांतीचा सण, नात्यागोत्यातला कडूपणा विसरूया, तिळगुळ घेऊन गोड गोड बोलूया. तिळाचा स्नेह गुळाची असे गोडी, रवींद्रपंत सदा रवींद्रपंत आणि प्रमिलाची सुखी राहू दे जोडी. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, रवींद्रपंतांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळ घ्या आणि मकर संक्रांत गोड गोड सर्वजण बोलतात. नवीन वर्षाचा पहिला मकर संक्रांतीचा मान, रवींद्रपंतांचं नाव घेते सुवासिनींना हळदी कुंकवाचा मान. सती सावित्रीने मागितले यमाकडून पतीचे प्राण, रवींद्रपंतांना आयुष्यात पदरी सुखाचे वरदान. सण उत्सव प्रेमाचा दरवळले गंध क्षण, मकर संक्रांतीला केले रवींद्रपंतांबरोबर वृक्षारोपण. मकर संक्रांत दिनी काळे वस्त्र सजले साज शृंगारात, रवींद्रपंत पती आनंद मावेना गगनात. तिळगुळ घ्या गोड बोला आनंद सोहळा रंगला, रवींद्रपंतांच्या संगतीने संसार सुख मांडला. सृष्टी सौंदर्याच्या बागेत चंद्रसूर्य झाले माळी, रवींद्रपंतांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मकर संक्रांतीचा गोडवा मनी सुख समृद्धी परिमळ, रवींद्रपंत येतात जीवनात जीवनी आनंदी हिरवळ. सण मकर संक्रांतीचा तयारी केली छान, रवींद्रपंतांनी दिला मला सौभाग्याचा मान. अशी ही उखाणी. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मण.